हे गाव तुम्हाला कुठं जायचंय? बरणेवर जायचंय, मामाच्या घरी बघा जायचंय. तर त्यांना जायला काय नव्हतं, तर ह्या दादाला म्हटलं दादा ह्या ताईला मदत करा, सगळ्यांना लय बायका आहेत. तर सगळ्यांना बघा ह्या बायकांना, ह्या एवढ्या बायकांना टेम्पो घेऊन त्या जागेवर सोडणार आहे बघा. कोण म्हणतं गावाला मदत करत नाही बघा. सगळ्या कुठं जायचं तुम्हाला?
मामांच्या
मामाच्या जायचं. मामा मामाच्या घरी चाललं बघा बायका.
मामांच्या घरी जायचंय,
हा काय सांगता तिला चाललंय बघा.
राखी बांधायला चाललोय मामांना.
मामाच्या किती बहिणी, मामा तुम्ही गाडी घेऊन पाठवा की बहिणींना. बघा मामाच्या घरी चाललंय बघा. भगवान भरणे आहेत ना आमचं मामा.
कुठं चालला?
कुठचा? थांबा थांबा, टेम्पो जावा, टेम्पो जावा. मामा बघा मी का तुमच्यासाठी कार्य करते बघा. ही सगळ्या बायकांना टेम्पोत बसून देते. पोचल्या पोचल्या बायांना चहा पाणी करा मस्त पैकी, जरा साध्या बिऱ्या द्या जरा चांगल्या चांगल्या. काय नाव? कुठून आला तुम्ही?
इंदापूर.
बघा इंदापूर आला तेवढा लांब ना. कशाने आला?
बस.
बसने आला. तुम्ही सगळे इंदापूरचे?
इंदापूर.
हो, इंदापूर.
सगळ्या इंदापूरच्या लोक आले बघा. बा मामाच्या बहिणी बहिणी आहेत बघा. बघा बसा टेम्पोत बसा लवकर, बसा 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 बसा. मी आहे की.
काढायला.
होय ते खोला दादा, चला मामाच्या तर सोडून या. बघा चला मी जागेवर जाऊन सोडून येते नाही तर. चला चला चला
मला तर नाही गड्या ह्याच्यात चढता येणार.
दमा दमा उतरा चला. बघा त्या पोराला सांगितलं पोराला की सोर बा म्हटलं आमच्या गावातल्या बाय मामाच्या घरा पण सोर. तर बघा टेम्पो बसून देते मामाच्या, ह्यांचं भाडं द्यायला सांगा मामाला. होय मी काय म्हणते, टेम्पो बसून देते सगळ्या बायांना मी. त्या मामा सांगा. अहो आम्ही आलो पाच महिना झाला. बसा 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 ताई, बाय बाय बसा बसा, एकीमेकीला हात धरा बसा लवकर. चला आज काय मामाच्या घरी
रक्षाबंधन चाललं.
रक्षाबंधन बायका सगळ्या चालत मामाच्या घरी बघा. हे पण दादा मदत करतात. त्या टेम्पोला भाडं द्या का हा त्या बिचारा त्याच्या घरचं काय पेट्रोल नाही जावा. आणि व्हिडिओ बघा आपला स्मिता सातपुते चॅनल आहे. हा व्हिडिओ बघायचा असेल ना स्मिता सातपुते, ठीक आहे.
कुठला चॅनल? स्मिता सातपुते.
हा बघा बघा चला लवकर चला, पटा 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 लवकर पडू नका खाली. हा हा युट्यूब टाकते, जावा तुम्ही सांभाळून जावा.
युट्यूबला टाका की.
बघा बायकांना सगळ्यांना बसवून दिलं.
मला चढा ये ना की पण आता.
चला मी तुम्हाला उचलते आता तिकडून तिला जरा आणला उचला आणला चला एकामेकाला चलवा.
बाबा बहीण.
हा देऊ का दुका देऊ का? हा द्या आग्या
हो, कुठं जायचंय व?
ढकला एकामेकीला आतमध्ये जा का. बघा सगळ्या चालल्या बाई बिचारा आया बहिणी सका. सांभाळून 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 बसा. मामा कोणत्या बाहेर घ्या, नाही दिला तर मला फोन कर संध्याकाळी. जाग्यावर त्यांच्या घरी सोडून ये. हा बघा काय नाव आहे तुझं? कुठं राहता?
हा, श्री.
बघा, हे आमच्या गावातलं नाही काहीच नाही, पण त्यांनी आहे ना आपल्या तोंडाला शब्द म्हणजे मान दिला एकदम.
ह्याला धर की, ह्याला धरून
तुमचं चॅनल आहे का काय? इंस्टाग्राम काय आहे का? आहे, ह्यांना पण फॉलो करा. काय नाव आहे तुमचं?
तुषार पवार.
तुषार पवार म्हणून आहेत बघा, ह्यांना पण फॉलो करा, लाईक करा आणि चांगला कमेंट करा. ह्यांना पण बघा, ह्यांनी चांगलं कार्य केलं आहे. आपण एका तोंडाने सांगितलं दोन शब्द प्रेमाने, त्यांना म्हणलं त्यांना जागेवर नेऊन सोडा. तर बिचारांना गेला का टेम्पोत बसवा सगळ्यांना. बघा मामाच्या बहिणी आहेत, मामाला राखी बांध चाललं आमच्या गावात. भरणे मामा आहेत, भरणे मामा आमचं. चला त्यांच्या जागेवर नेऊन सोडा.
हो सोड.
आता मी आले असते तुम्हाला सगळ्यांना. चला जावा, सांभाळून जावा.
हा, चला की ताई तुम्ही चला, बसा बसा.
मी होय, तुम्ही जावा. हा
आणि तिथं गेल्या वाईट एखादा युट्यूबला हे करा. चला बसा बसा चला.
माझा मेवणा आलाय, माझा मेवणा बघत होता आता. बर पाहुणा काय म्हणती, सोडा त्या बायकांना सगळ्यांना. काय आता मी आले असते पण मला इथं आणून कोण सोडायचं? सोडा तिकडं. बघा मामाच्या बहिणीला बसून दिलं मी. होय जावा सांभाळून.
हा, चला चला.
चला बाय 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 बाय. काय झालं तुम्हाला सांगते, एका जागा बसून सांगते. माणसं तोंडाका लागल्यात बघा, गावाचे लोक बघा काय ना काय बघतात, मला पण बघू द्या, त्याचं काय मला लेणं देणं काहीच नाही. काय झालं, काल होती रक्षाबंधन. हम्म काल होती रक्षाबंधन. तर रक्षाबंधनला त्या बायका आपल्या इंदापुरावरून आल्या मामाला भेटायला, म्हणजे मामाच्या घरी आपलं राखी बांधायसाठी. तर त्या मा बिचारा आल्या, ते इष्टीने आल्या असत्या. आता इथवर चालत आल्या निम्या रस्त्यापर्यंत. मामाचं घर गावात लय लांब आहे, लय लांब आहे. तर मी विचार केला, मग त्या बोलल्या की ताई आम्ही कशाने जाणार इथून, तुम्ही त्या गावात कोण कार्यकर्ते काय असन काय असन तर हे करा म्हटले, तुम्ही काय तर मदत करा आम्हाला. आता एका कार्यकर्त्याला फोन लावला, पण त्याने फोन कट केला, जाऊन दे झोपला असेल, रविवार दिवस आहे. तर मग मी आहे ना काय केलं, एक टेम्पोला बघितला, आपल्या गावात नव्हता काहीच नव्हता आमच्या गावातला. त्यांना म्हटलं दादा एवढ्या बायकांना तिथं मामाच्या घरी नेऊन सोडा, राखी बांधायला चालल्यात. मी चांगलं काम केलं का वाईट काम केलं दाजी सांगा तुम्ही आता.
अहो एक नंबर सोनं आहे.
नाद नाही करायचा, नाद नाही करायचा मामा, सोना आहे मेवना आहे माझा,
तुम्ही सोनं आहे. लय चांगलं काम करता गावाचं.
हाय का नाही?
एक नंबर.
पण मला गाव मदतच करत नाही.
अहो आम्ही मदत करू.
मग आता मी तिकडं घर घेतलंय, माझ्या घराला पाईपच नाही ह्याचा गटराचा.
हा. बर बर येईन.
मामा जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या घराला तरी संडासचा पाईप आहे ना, त्याला पाणी जायला तिकडं गटरात जात नाही, काहीच नाही.
हम्म. हा.
तेवढा पाईप बसून द्या तेवढा मामा, असं सरकारी करणार तुम्हाला मी.
करू करू.
काय मामा माझा व्हिडिओ बघत असेल, काय चुकलं असेल तर माफ करा. आणि बघा तुमच्या बहिणीला मी घरा पण पोचवलंय, काय डायरेक्ट थेट तुमच्या घरी आल्यात. राखी बांधा चांगल्यापैकी आया बहिणीला आपल्या पूजा काय ती साऱ्या बिऱ्याचा चांगला प्रोग्राम करा. ती पण व्हिडिओ काढला असता, पण आता जाऊन दे, लय मामाचं घर लांब आहे आमच्या इथून, माझ्या घरापासून. ठीक आहे, कसं वाटलं मग?
एक नंबर.
झकास नाद करा पण आमचा कुठं गावरान.
अंतरून.
घ्या नाव, गावाचं नाव अजून. मामा कोण आहे माहिती आहे का आमच्या गावातला? कोण आहे आपल्या गावातला मामा?
मंत्री मंत्री सोलापूरचे पालकमंत्री आहे मामा. मामाला भेटायला हिंदापूरहून बाया या बाया आल्या बिचाऱ्या. आता मामाला माहित असतं तर मामाने गाडी पाठवली असती, पण ते कसं आहे, मामाला भेटायला आल्या ना ते स एकदम सरप्राईज देतात मामाला. मामाला माहित असतं तर मामाने मस्तच मोठं टेम्पो पाठवला असताना तर त्यांची गाडी आहे मोठी मोठी. हा बाई तुला दाखवू का ग बाय? हो ही माझ्या हो का बहीण इथं बसली आहे. बरं चला मा दाजी जाऊ का आता?
बरं बरं, या या. या.
व्हिडिओ सुरती आता जरा, आणि लाईक करा, फॉलो करा.
बरं बरं चला.
ए ए,
होय होय.
हा
ते आमच्या कणगुल्याचं पाठव ना खेकड्याचे.
तुझं तुझ्यासाठी आलं पोस्ट पोहे बन ते टोपलान बाई, टोपलान टोपलान.
हा आलं आलं
हा, टोपलं टोप.
ए माझ्या भावानं बहिणींनो, तुम्ही माझ्या गावात कधी आलता इथं टोपलं, झाप, कुरक, पिंजरा,
पिंजरा खेकड्याचे.
खेकड्याचे.
खेकड्याचा पिंजरा दुजरा काय असेल ती आण ग बाय टोपल्यान.
अगं लय लांब आहे,
दाजी एक टोपलं तर द्या की मला फ्रीमध्ये,
हा रजा तयार
वर आहे ती वर.
तुमच्या तुमची आठवण म्हणून मला टोपलं तर द्यावं एखादं, मुंबईला घेऊन जाते.
करतात. देऊ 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 ना.
हा नुसतं देऊ देऊ नाही तर द्यायचं तर इथून घ्याय द्यायचं.
हे सेपरेट वा एक काढ.
देऊ देऊ.
एक शपथ काढते आणखी टोपलं आहे मावशे.
अगं नाही तिथं तिथं नाही.
हा बघा आमच्या गावात कार्यकर्ते खूप आहेत. कार्यकर्त्यांनी कसं झालं माहितीये का, त्यांना माहित नाही बिचारा आल्यात आया बाया. आणि आमचं गाव लय भारी, मामाच्या घरी बायका गेल्यात राखी बांधा, त्यांचा किती दुवा लागला असं मला विचार करा. आता किती लोकांनी मला बघितलं, बघितलं का नाही? आता मी लाज धरून बसली असती तर माझ्या पोटाला कोण देणार आहे? ती गाणं म्हणती, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, लाज धरा पाना जरा जनाची मनाची. <laughs> हो का?
काय पण सोड नको करू.
हा
काय पण
नाही.
हो का? टोपलं दाजी बनवतं लय भारी. कितीला दाजी टोपलं?
दीडशे रुपये.
मला कमी कोण द्यायचं बघा ही टोपलं कितीला देऊ?
नाही देऊ.
पन्नास रुपये देणार मी, सकाळच्या पारी भवानी करीन.
पन्नासला तर हे नाही येत होय.
आ मला काय माहित नाही, मला फ्री नको तुमचं.
येत नाही पन्नासला. पन्नासला येत नाही टोपलं.
पन्नास तास बघा मी झाली भाजीवाली बघा तयार. मी सांगा की किती देऊ?
<laughs>
ए बाय सांग की ग.
नाही येत.
पोरगी म्हणते शंभर, ही बघा बाबा.
पोरीचं आहे आपल्या थोरल्या पोरीचं आहे.
हा मला नाही, मी पन्नास देणार आहे, मला राहून दे.
नाही नाही, थोरल्या पोरीचं आहे माल.
तुला ना तू भवानी करते सकाळ सकाळ हीच राहून दे बाज. मला मोठं नको, गपचे बसा.
थोरल्या पोरीचं आहे. नाही बाई.
नाद नाही करायचं आपल्या बाईचं, नुसतं मोठी मोठी बाता.
नाही नाही. हा.
आ आणि माझा व्हिडिओ बनव आणि माझा ही बनव. आ मागं लागेल जसं आल्यापासून.
तुला
बस चला जाऊन द्या.
हा.
कसा वाटा घेते टोपलं घेते, शंभर रुपये देऊन टाकेन नका आपल्या फुकाट. त्यांना पण मेहनत आहे बिचारांना.
मग काय.
बरं कसं आहे बाईचा स्वभाव कसा आहे सांगा जरा जनताला.
अहो एक नंबर आहे.
आ एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
कधी आपण तुम्हाला कधी भांडलो बिंडलो का सांगा?
नाही नाही नाही, बाण बांधणारच नाही.
ए बाई तुला भांडले का मी कधी?
माझा हेडू सोडू नको बाई.
आपण कधी भांडत नाही. हा लय बघा नाद नाही करायचा. चला भावानो बहिणींनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगा.
एक नंबर.
एक नंबर, नाद नाही करायचा, ठीक आहे.
नाही नाही करा.
कसं जसं आहे तसं आपला नवीन डायलॉग, जसं कसं जसं आहे तसं आज के बाद, ठीक आहे. कुणा कोणाला आवडलं असेल त्यांनी नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा. आमच्या गावाचा व्हिडिओ आहे आणि आमचे मामा मोठे साहेब आहे, मोठेचे मोठे म्हणजे पालकमंत्री आहेत बघा सोलापूरचे. इथे बसू काय?
बसा.
नाही बसणार ना? बघा सगळं कसं का बघितलं का का त्या घरी आलती, माझं ती वायफाय घ्यायला आलती, तितक्या ह्या बायका मला भेटल्या. तर म्हणलं जाऊन द्यायला सगळ्यांना सुरती म्हणलं. त्या बिचार चालत चालल्या होत्या, मग त्यांना मी मदत केली.
गाड्या चालल्या. गाड्या
अजून मामा नका गाड्या सोडल्यात हो का, गाड्यामधून चालल्यात हो का, सगळ्या बायका चालल्यात हो का, सगळ्या गाड्या चालल्या मामाच्या घरी चालल्यात हा हो का. लय मोठा व्हिडिओ बनवून माझा पण जाऊन द्या आता, आपल्याला नाही जायचं तिकडं. बघा राहुल नाही आला अजून. बघा लय चालत मामाच्या घरी, मामाला राखी बांधायसाठी. हा बस चला भावानं बहिणीनं, चला बाय बाय सगळ्यांना.